मोहम्मद पैगंबर साहेबांचे प्रिय नातू शहीदे आझम इमाम हुसेन आलिमकाम यांच्या पवित्र स्मृतिप्रित्यर्थ मोहरम पर्व साजरा केला जातो. पूर्ण मोहरमचा महिना शहरात विविध धार्मिक कार्यक्रम होतात. बुधवारी मुस्लिम बांधवांकडून सर्वत्र आशुरा सण साजरा केला गेला. घरोघरी तसेच मस्जिदमध्ये कुराणखाणी आणि फातेहाखाणी करण्यात आली होती. ठिकठिकाणी नियाजे हुसेन आणि शरबतचं वाटप करण्यात येत आहे. या निमित्तानं द्वारका सर्कल येथे सय्यद सालार ग्रुप आणि श्रमिक सेना रिक्षा टॅक्सी स्टँड द्वारका यांच्या वतीनं दरवर्षी प्रमाणे याही वर्षी मोहरमनिमित्त सरबत वाटप करण्यात आले. बाळासाहेब पाठक यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मुस्लिम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर साहेब यांचे नातू यांनी धर्मासाठी आणि तत्वासाठी हजारो संख्येच्या असलेल्या सैन्यासमोर न झुकता, न शरणागती पत्करता मरण पत्करलं, पण तत्वाशी तडजोड केली नाही. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ द्वारका चौकामध्ये पप्पीभाई शेख, ठाकूर, वसीम शेख या मित्रमंडळाच्या वतीने त्यांच्या शहादतच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी सरबत वाटपाचा कार्यक्रम करण्यात येतो. सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन अतिशय उत्साहाने या दुःखद प्रसंगाला उजळणी देऊन त्यांच्या शहादतचं स्मरण करतात आणि त्यांच्याकडे प्रार्थना करतात. आणि श्रमिक सेनेच्या वतीने सर्व धर्म समभावयुक्त अशा कार्यक्रमाला माझ्या समीर पप्पी शेख, वसीम आणि त्यांच्या मित्रपरिवाराला खूप खूप शुभेच्छा.
यावेळी मोठ्या संख्येनं सर्वधर्मीय भाविकांनी शरबतचा लाभ घेतला. कार्यक्रमात सुनील फरांदे, भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष समीर रफिक शेख, समीर खतीब, वसीम शेख, नदीम पठाण, पप्पू ठाकूर, अझर पठाण, बाळू नलवाडे आदींसह हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.